अधीक्षक राज्य उत्पादन शुल्क अहमदनगर यांच्या आदेशानुसार विशेष मोहिमेच्या अनुषंगानं राज्य उत्पादन शुल्क निरीक्षक भरारी पथक क्रमांक 2 श्रीरामपूर यांनी श्रीरामपूर तालुक्यातल्या गोंधवणी आणि राहुरी तालुक्यातल्या देवळाली प्रवरा या ठिकाणी हातभट्टी गावठी दारू निर्मिती करणाऱ्या केंद्रांवर मोठी कारवाई केली आहे. दिनांक 30/5/2024 रोजी भरारी पथक क्रमांक 2 श्रीरामपूर निरीक्षक राज्य उत्पादन शुल्क विभागानं हातभट्टी निर्मिती आणि विक्री ठिकाणी विशेष मोहिमेच्या अनुषंगानं गुन्हा अन्वेषण मोहीम राबवून गोंधवणी आणि देवळाली प्रवरा येथे हातभट्टी गावठी दारू निर्मिती करणाऱ्या केंद्रांवर छापे टाकून अवैध हातभट्टी निर्मिती ठिकाणं नष्ट केली आहे. या कारवाईमध्ये एकूण 13 गुन्हे नोंदवण्यात आले असून 569 लिटर हातभट्टी गावठी दारू आणि 18,515 लिटर रसायन नष्ट करण्यात आलं. सदर मुद्देमालाची एकूण किंमत रुपये 8,41,605 रुपये इतकी आहे. सदर कारवाईमध्ये एकूण 13 आरोपींवर महाराष्ट्र दारूबंदी कायदा 1949 नुसार गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सदरील कारवाई ही राज्य उत्पादन शुल्कचे आयुक्त डॉ विजय सूर्यवंशी, पुणे विभागाचे उपायुक्त सागर धोमकर, अहमदनगरचे अधीक्षक प्रमोद सोनोने, उपअधीक्षक प्रवीण कुमार तेली यांच्या मार्गदर्शनाखाली अनुपकुमार देशमाने निरीक्षक भरारी पथक क्रमांक 2, SK Sahasrabuddhe निरीक्षक संगमनेर विभाग, संजय जाधव निरीक्षक श्रीरामपूर विभाग, दुय्यम निरीक्षक निलेश पालवे, चंद्रकांत रासकर, रावचंद गायकवाड, प्रशांत पाटील, कृष्णा सुळे, R.A. Ghorpade तसेच सहाय्यक दुय्यम निरीक्षक SR Wagh, BE Bhor, Tausif Shaikh, Shrimati Swati Phatangare, Sachin Gunjal, Anil Mengal, Shubham Lavande, Amin Sayyad, महिला जवान श्रीमती वर्षा जाधव, श्रीमती सरस्वती वराट, श्रीमती रत्नमाला काळापहाड तसेच जवान वाहनचालक संपत बिटके, सुशांत कासुळे यांनी केली आहे. अवैध हातभट्टी गावठी दारू निर्मिती, वाहतूक, विक्री ठिकाणी आणि अवैध ढाबे यांवर सातत्यानं कारवाई केली जाणार असल्याची माहिती राज्य उत्पादन शुल्क भरारी पथक क्रमांक 2 श्रीरामपूरचे निरीक्षक अनुपकुमार देशमाने यांनी दिली आहे. S9 मीडियासाठी प्रतिनिधी युनुस इनामदार, श्रीरामपूर.